अर्ध्या अधिक डेकोरेशन सगळं आम्ही केलं आहे आणि आता हे आरव, शौर्य, आरुष, सानू हे सगळे आले आणि हे असं डेकोरेशन केलं. अजून आता पाळणा सजवायचं बाकी आहे, अजून चालू आहे काम. दादाच्या मुलाचा बारसा आहे, तर आम्ही अशा प्रकारे हा असा डेकोरेशन केलेला आहे. मला दाखवते. हा असा मस्तपैकी डेकोरेशन केलेला आहे आणि असा पाळणा सजवला आहे आणि इथे सगळे बसले आहेत, बाबा बसलेत आणि हा वरती पण असा डेकोरेशन केलेला आहे. आणि इथे बसलाय दादा, मोठी आई आणि परेश दादा आणि हे बाबा आहे.
तिला गरम झालाय वा बाजूला.
त्याला नको नको लावू,
ते त्या पासिंग मध्ये
ज-,
डोळे बिळे
टाकले
जरासा हे करा फक्त लावल्यासारखा,
मग ते यज्ञ त्यांच्या वेळी त्यांनी ऑर्डर काढली तेव्हा नव्हतं दिलं ते.
इंजर नको जरा.
नका लावू, नको नको, रिदूला पण नव्हता लावून दिला.
नको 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 लाव नको.
इन्स्ट्रक्शन काढतात ते.
भिंतीत जरासा नको.
जरासा असा फक्त हे पुसट पुसट.
पुसट. हा, नंतर आपण
मग
बघते व तो बघते व.
मग
शांत राहा.
हे निरांजन ठेवू तिथे. आता त्याला घे ना, त्या ओटी कसे भरताय धरायला लागल ना.
हा मग अरे पण ते कसले फोटो सांगितले पहिले ते पहिले बसलाय की कार्गो.
घेऊ त्याला. रेशमीच्या इथे मस्त केलेलं. ए ताई इकडे ये. हा काम ताई जवळ द्या.
काय काय घेऊ?
ये इकडे ये, इथे बस शेजारी, शेजारी बस.
मग आता काय झालं ते?
आणि तू
हो बरं, दीदी आणि रेशमी बसल्या होत्या.
आणि खरंच तो मला आवडला होता मला.
हे तिथं नाही, एकच एकच हे करायचं ना का ओढे हम्म. म्हणजे पाण्यात घालायचं लगेच.
नाही हिचा आहे ना आपली. ए माने खाली घेतलास, बस तिथे बस. पण पाहिजे ना सोबतीला.
उई, बसू.
बस बस.
ए,
कुठे गेला?
झोपू नको, झोपू नको.
ताईला पाठ द्या तिथे बसायला.
अगं बसते मांडीवर घेतलं झोपते. मांडीवर घेतलं का झोपत. काय?
दीदी काय करते?
अगं ए, तुला कसं घेतीस?
माझा फोटो चांगला नाही आला.
माझ्या मोबाईल मध्ये फोटो काढतेस? अरे मोबाईलला
ए
ए साईचा कुठे आहे?
फोन नाही उचलत तो.
हा?
खाली ना खालून.
पहिले तिथून दे, तिथून दे, मग ती दे. घे आता का
त्यांनी बोला राम द्या, लक्ष्मण द्या, राधा घ्या, लक्ष्मी
राधा नाही.
घ्या, लक्ष्मण घ्या,
द्या.
मला आवाज का नाही आला त्यांचा?
भरत घ्या. हा.
मोजा पण हे पण मोजा.
आणि शंभो.
गणपती घ्या, कृष्ण घ्या, मारुती घ्या.
मारुती.
पाच वेळा
हनुमान द्या, मारुती द्या.
माधव घ्या, काय बोला.
गोविंद घ्या, गोपाळ घ्या.
अगं किती वेळा?
आरती माधव घ्या.
हा, अपलोड करते काय?
गोविंद घ्या.
गोविंद द्या.
नाही, तस तसा टच.
आणि पाण्यात ठेव.
गोविंद घ्या, गोपाळ घ्या.
एक एक बोला, एक एक बोला. गोविंद घ्या.
ही दुसरी का तिसरी वेळ आहे ह्यांची?
नाहीतर काय पांगेगिरी करतात.
तिसरी वेळ.
जाऊ दे.
गोपाळ घ्या.
गोपाळ घ्या बोला.
आई भडकली आमची.
बोलतच नाही.
घेतलं घेतलं.
प्राचीला प्रॅक्टिस झाली, प्राचीला दोनदा झालाय.
कृष्ण द्या.
म्हणून घ्या ना.
मनातल्या मनात.
मारुती घ्या.
झोपला लक्ष्मण.
लक्ष्मण घ्या. किती वेळा झाला? पाच वेळा.
ए, तुम्ही दोघी एकदा इथे बघा, पाण्यात ठेव दीदी आणि इथे बघ.
चौथ्या.
उठला उठला उठला. ए बाबू, उठा उठा उठा. राधा घ्या, लक्ष्मी घ्या. उठला उठला उठला.
हॅलो.
ही चौथी आहे.
ओरडलेस ना?
आता ही
ये घरी.
ए, इकडे बघा, इकडे बघा, बघा दोघी.
नाही, एकदा, एकदा.
बघा इथे बघा तरी सही. दीदी हात लावून बघ. ताई इथे बघ, ताई.
फोटो हे जाऊन दे फोटो.
पोराकड
पोराकड बघा, पोराकड.
इकडे बघा, तिकडे बघा, काय नको.
हा, आता दीदी ठेवायचं आहे हो. ए,
मोये मोये.
दादा, तिला कानात नाव सांगितलं.
कोणी?
तू.
आत्याला का सांगतो.
अ, चल गे.
आणि पूर कर. पूर जोरात जोरात. जोरात, जोरात.
बघा, नाव तिथलं आहे.
ए, वहिनी, हा, परफेक्ट.
हो.
हा, काढ, वरून फक्त एकच.
त्याचा अर्थ पण सांगा.
अरे,
सगळ्याच काढची नाही तर.
तिकडून जाय.
काय?
धर्मी रक्षती रक्षितः.
वरचंच काढ, वरचंच काढ फक्त आणि खाली सोडून.
रक्षती रक्षितः धर्म.
दादा, आता नाव सांग.
रक्षित.
रक्षित.
अर्थ सांग.
ये.
अर्थ म्हणजे रक्षित म्हणजे रक्षण करणारा, प्रोटेक्शन करणारा,
आपल्या गाडीवर.
धर्माचं रक्षण करणारा रक्षित.
वा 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 वा.
वहिनी इथे बघायचा.
स्पेलिंग काय आहे? R A K S H I T. तो पहिले आर ए के राखीचा आहे आणि एस एच आय टी शीतलचा आहे. म्हणजे बायको आणि आत्या दोघांना पण काही वाटायला नको ना.
अरे.
जय श्रीराम. जय श्रीराम.
आता डान्स करा. भारत का बच्चा.
जवळ आहे, जवळ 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 आहे, जवळ आहे, जवळ आहे, जवळ आहे. दादा परत जवळ आहे.
पण नाही नेऊन फ्रीज मध्ये.
आता थोडासा जर डोका इकडे घ्या. हा.
तुझं काम केलंय आम्ही.
तू दाखव.
दादा बघ.
हाय आणि हाय.
तुम्हाला लोकांना गिफ्ट द्यायचे ते कॅन्सलच करते. नको करू स्माईल, नको करू. मी कॅन्सलच करते तुमचे गिफ्ट.
समोर काय कॅमेरा काढ.
फोटो भारी येतात.
कॅमेरामॅन.
एक नंबर बघ.
घरात ये सानो.
फोटो नाही हे.
घ्या, पाटण लावा.
चालू
हा, हे घे.
हा, फटका द्या यांच्या सगळे.
बसा बसू का?
बसा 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 बसा.
पाट लावा, पाट लावा.
आरू.
हे घे, हे घे, हे घे.
बस बाबा.
आणि हे खा.
जा, उभं जा.
घावणे खा. कुठे गेली? चल.
हा,
बस, बस, आहे, आहे.
खा.
हे ते खायचं असतं.
खायला लागतं.
घावण आहे, खायला थोडेसे खाई घ्या.
ते खाल्लंय.
चला. दीदी ये, चल.
अरे आयुष्यातलं तो पान उचल, पान पान
पान उचल, झाल्या?
बरेच आहेत ना?
झाले पाच सात.
अजून कोण राहिलाय?
दोन आहेत का अजून?
डबल दे ना,
नाही, नाही, हाय, डबल देऊन टाक, डबल.
हे बघ, पण
बाबा,
आपण त्याचं पण हे अजून दहा फटके मारलं म्हणजे.
लाव जरासा
जाग शिकारे वाया, निज रे निज शिवराया, अपरात्री डोळा लागत नाही, हा चालतसे चाळा एक संत नाही जीवाला, निज वायाचा हरला सर्व उपाय, जागाच तरी शिवराय, चालेल जागता चटका, हा असाच घटका घटका, कुरवाळा किंवा हटका, का कष्टविशी तुझी सावली काया, निज रे निज शिवराया.
मला आवडतं.
गुढी बाळसा जाग शिकारे बाया, निज रे निज शिवराया. ही शांत निजे बारा मावळ थेट, शिवनेरी जुन्नर पेठ, त्या निजल्याना तशाच घाटा खाली, कोकणच्या चौदा ताली.
सगळ्यांनी खाल्ला, तुला काय खाता नाही? असाच आहे हा. इकडे इकडे बोलते ना. हजार बस.
ये भिवाया बागुल तो बघ बाळा, किती बाई काळा काळा. इकडे ते सिद्दी जमाल, तो तिकडे अफजल खान, पलीकडे मुलुख मैदान. हे आले रे तुझला बाळ धराया, निज रे निज शिवराया. गुढी बाळसा जाग शिकारे वाया, निज रे निज शिवराया, निज रे निज शिवराया.
टाळ्या.
वाटला नाही तर दोन
चिकार कोणी
झाल्या भरल्या.
मिळाली कशी?
हाँ, अरे मान. अरे इथं मान. एक बार पूछ ले हुआ क्या. हाँ, ओके ओके, ठीक है. ओके ओके, वो है ना, उसका कंटेक्ट नंबर और सिल नंबर भेज दे.
रक्षित. अच्छा.
मी पण इथंच आहे.
काय करतो, बसतस काय तू?
ए खाली बसा, त्या सोफ्यावर सगळं सांडणार.
या बसा बसा बसा. हा, या या या.
हा, बसून बसून नाही तर आहेत नाही दादा.
तुला जायचं देऊ.